ए, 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 थांब ना थोडा वेळ. अशी कोणताही मारच्या मशीवानी.
ए ए मला माती मत म्हणालास तू रेडा कुठला?
हा हो मी रेड्याच आहे. मी का म्हणतो आता इथं कोणीच नाही आहे.
कोणीच नाही म्हणजे?
तुम्ही माझ्याशी थोडं चांगल्या बोला ना की त्या दिवशी तुम्ही पोलीस स्टेशन मध्ये होत्या ना, तेव्हा मला वाटलं का हे आपल्या कामाची बाई आहे म्हणून.
हो. कामाची बाई? कामाची बाई म्हणजे म्हणजे
तुमच्यासारखी बहुत मोठी कला आहे की माझ्यामध्ये बहुत स्टार आहोत मी, पण मला कोणी तुम्ही कार्यक्रमात घेत नाही. तुम्ही आपल्या हंगाम्यात ज्ञानाची वाटल्यास पाय धरतो तुमचे.
पाय नको धरू, पाय नको धरू.
का धरू म्हणजे तुम्हाला बरा वाटेल.
ए ए पाय नको धरू.
मग एक काम करा ना जी, वाटल्यास त्या झाडाखाली जाऊन बसून का आपण.
झाडाखाली? झाडाखाली काऊ काऊ काऊ
तुम्ही माझी टेस्ट घ्या ना जी.
तेच काय येते तुला?
हो मी बहुत मोठा कलाकाराची गाण्यापासून सगळ्याच येते ती, पण मला कोणीच घेत नाही जी. हो म्हणा ना जी, माझ्या अंगाची वासना आहे जी तेवढी.
हात लावून नाही, हात लावून नाही.
म्हणा ना जी, हो म्हणा ना जी.
ठीक आहे, काय येते गाणं म्हणून दाखव.
मग गाणं नाही आवडलं ना द्या फेकून. हा पा म्हणून दाखवतो. परा बिरा नको, काही बायाचा सांगता येत नाही बरं कोणती बाई कधी परल.
नाही नाही नाही.
हा म्हणून दाखव. हे चुम चुम छनन चुम चुम छनन पैजन तिचे वाजते. चुम चुम छनन चुम चुम छनन पैजन तिचे वाजते. गोरी गोरी झुमके वाली सजनी लाज,
लाजते.
गोरी गोरी झुमके वाली सजनी लाजते. हे हे चुम चुम छनन चुम चुम छनन पैजन तिचे वाजते. चुम चुम छनन चुम चुम छनन पैजन तिचे वाजते.
गोरे गोरे झुमके वाले सजनी लाजते. गोरे गोरे झुमके वाले सजनी लाजते.
हे चालता हसते, हे बोलता हसते, हे चालता हसते बोलता हसते, अदा तिची मले रोज नवी दिसते. अदा
अदा तुझी मले रोज नवी दिसते, अदा तुझी मले रोज नवी दिसते.
हे लाल लाल कुकू कधी टिकली लावते, लाल लाल कुकू कधी टिकली लावते.
गोरे गोरे झुमके वाले सजनी लाजते. गोरे गोरे झुमके वाले सजनी लाजते.
ए चुम चुम छनन चुम चुम छनन पैदल पीछे वाजते, चुम चुम छनन छनन पैदल पीछे वाजते.
चुम चुम छाना चुम चुम छाना नाना पैदल पीछे वाजते, गोरे गोरे झुमके वाले सजनी लाजते, गोरे गोरे झुमके वाले सजनी लाजते.
जमला का गाना? बाबा एक कुठे गेली की? आताच येते होती ना मंजुळे. ए मंजुळे,
अरे बापरे, अरे अरे
जास्त लागला का जी?
अरे खूप लागला. अरे कोणाकडे बघत चालतोस तू? अरे बापरे.
येते एक काहीतरी होता पाखरू म्हणून पाहिलो की.
हा
माझा का म्हणणं आहे, कुठं निघाल्या?
हा अरे काही नाही रे, जाता जाता एखादी कविता सुचते का म्हणून बघत होतो.
तुम्हाला जाता येतं का? कविता सुटतात का जी?
हा अरे जहां न पोहोचे रवी वहा पोहोचे कवी.
कोण कुठं पोचकला म्हणल्या?
हा अरे पोचकला नाही रे बाबा, जहां न पोहोचे रवी वहा पोहोचे कवी म्हटलं मी.
हा असा असा.
हा
पण एखादी कविता मला ऐकावा ना की.
हा तुला तुला कविता आवडतात?
हा
तुला कविता ऐकायची आहे?
कविता कविता म्हणजे मी पोरगी नाही म्हणलो, पुस्तकातली कविता.
हा अरे हो, अरे हो तीच कविता बोललो. अरे काय,
पण आईवरचीच ऐकावा, मला बापावरची नाही आवडत, नाही गायीवरची आवडत, नाही शेराईवरची आवडत.
हो हो. अरे मी नवीन हा शेऱ्यावरची. बरं बरं, काय हरकत नाही.
म्हणजे
मी एक नवीन कविता केली आहे, ती आईवरच आहे, तर ती ऐकवतो तुला, ठीक आहे?
हा जास्त लंबी नको ऐकावा.
शॉर्टकट मध्येच आहे, है ना?
हा
ऐकू?
पहा बापा.
<laughs> बरं ऐक.
हा
<clears throat> प्रेमरूपी मूर्ती तुझी तुझे नाव माय, प्रेमरूपी मूर्ती तुझी तुझे नाव माय, वासरासाठी हंबरते जशी कडपातली गाय, न दिसता माझी माय लागे ममतेची भूक, न दिसता माझी माय लागे ममतेची भूक, विसावता तुझ्या कुशी मिळे ब्रह्मांडाचे सुख.
वा वा हा वा वा वा
माय माझ्या माऊलीच्या डोक्यावरती शिदोरी, माय माझ्या माऊलीच्या डोक्यावरती शिदोरी, अनवाणी पायानं कशी निघाली बिचारी.
वा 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 वा, किती बड्या आईवर कविता करता जी.
है ना? हा
अशा कविता तर मी रोजच करत राहतो जी.
हा हो,
बहुत मोठा कवी आहे मी, पण दाखवत नाही मी कोणाला.
बापरे, कविता.
हा हा
<laughs> बर, आम्हाला पण ऐकव ना, मला पण ऐकायची तुझी कविता. तू कविता करतोस म्हणतेस तर ऐकव एखादी.
आपला असा घरच्या घरी कविता नाही बनत, बांधीवर, धुऱ्यावर, रस्त्यावर जाता जाता माझ्या कविता बनते.
हा हा म्हणजे अच्छा, तिथे तिथे जाता जाता कविता करतोस.
कोणती पोरगी दिसली तरी कविता बनते माझी.
हो हो का?
ऐकव का?
ऐकव ऐकव, छान छान.
परत नको जा.
नाही जात रे बाबा, नाही जात.
तू माझी बायको होत असेल तर मी तुझा नवरा होईन.
वा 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 वा.
होवाल काय ना पूर्ण कविता?
नाही झाली का? <laughs> बर.
तू माझी जर बायको होत असेल तर मी तुझा नवरा होईन, तू नाही म्हणशील तर मी आपल्या घरी जाऊन झोपून जाईन.
हा
ते आता पराली तिच्यावर होती.
छान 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 कविता केलं, छान कविता केलं, फार विनोदी आहे तू. <laughs>
राहू द्या ना. पण नाही का त्या दिवशी तुम्ही कॉलेजमध्ये
हो, प्रोग्राम झाला सांस्कृतिक कार्यक्रमचा, हा तिथे मी परीक्षक म्हणून होतो.
तुम्ही का होते परीक्षक, एवढा चांगला परीक्षा बरोबर दिल्या की तुम्ही निकाले बरोबर लावल्या, पण आमचा विशाल मालक तुमचा काही दोष नसताना बिन फालतू तुम्हाला मारलं जी.
हो हो हा. अरे जाऊ दे रे, मला माहिती आहे माझा दोष नव्हता.
हा
मी ह्या छोट्या छोट्या गोष्टीकडे लक्ष देत नाही.
हो
मला जे सुचतात ना फक्त कवितेच नव्हता माझा दोष तो, नव्हता.
सांगणार तुम्ही. हा
मग माझा दोष होता का रे हरामखोरा? अरे साला ज्या घरी खातो त्या घराचे वासे मोजतो आणि तुला हा फारतूस कमी मिळाला का रे? हा
हो मालक, शिवागाळी करत तर मला करा. एक कवी माणसाला बोलल्या तुम्हाला काही अधिकार नाही आहे.
हरामखोरा
ए हात उचलू नको, नाही तर जास्त जागी तुला गाळून टाकीन आता.
अरे मी काय म्हटलं माहिती आहे का?
थांबा मारू दे.
साला, तुम्हा गरिबांची फार मिजास वाढले नाही बे. आजपासून तुला नोकरीहून काढून टाकत आहे मी.
नोकरी काढून टाकत आहे, थांबा मारून दे.
अरे मी काय म्हटलं? हा
नोकरी काढून टाकत आहे ते माझे तीन हजार रुपये आता टाक, आता तुझ्या नोकरीला लात मारतो येत.
अरे नको असं असं
बे तुझ्या ज्यांना जे बनते ना ते करून टाक, एक कवडीही मिळणार नाही.
ए असं
चल बाजू.
अबे ते दाढी साफ कर, किती कोवरा कोरवा पडतील तर पता लागला नाही साला. अबा उवाला साला. हा ये बे तू आता मारून दे.
हे? अरे जाऊ दे जाऊ दे, मी काय म्हटलं? अरे मला कशाला मारतो म्हणते? अरे मी तुला समजत होतो त्या घरी, तो त्या घरी
माझ्या फुकटचा पैसा आहे का? हा कष्टाची शिदुरी आहे माझी. तीन हजार रुपये असं भेटते का?
जाऊ दे शांत.
मारून दे ना.
अरे मी कुठे काय, जाऊ दे, त्या घरी तू नोकर म्हणून काम करत होतो.
याच्या घरून तीन हजाराचे तीन लाख रुपये गेलो मी, पण नाव सांगणार नाही.
हा हा तीन लाख
एकनाथ नामदेव कीर्तने म्हणून.
कीर्तन, वा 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 वा, खरंच वा वा, छान छान.
चला चहा पाजतो, पैसा तुम्हाला द्यावा लागेल. चला.